तुम्हाला पहिल्यापासून येतं काय हो मावशी?
हा, पहिल्यापासून लहानपणापासून येतंय मला.
होय.
हा, सगळे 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 करते ते आमच्यात.
तुमच्या घरात सगळीच करतात काय ते?
हे धंदा असतो ना आमचं, दुसरा धंदा येत नाही आपल्याला, खुरपण तुरपण येत नाही, हे धंदा असतो.
होय. हा. होय. काय काय मिळतं तुमच्याकडं?
जात पाट उकळ खलबत.
होय.
हा, सगळं सगळं भेटतं.
सगळं भेटतं होय. पुरंदाचं जातं?
पुरंदाचं पण जातं भेटतंय आमच्यात.
होय.
हा, लांबून येतंय, कर्नाटकवरनं माल येतंय, ती भाडा थोडं लय लागत.
होय.
हा, महिनाभर लागत माल यायला इथं.
होय.
हम्म.
एक खलबत्ता जरा किती अख्खा दिवस जातो का?
अख्खा दिवस कुठला, चार पाच खलबत होत्यात आमची.
होय.
धंदा चांगला होता आमचा, म्हणून तर आम्ही हे धंदा करतो.
होय. म्हणजे कला आहे तुमच्याकडे ती पहिल्यापासूनच.
हम्म. कला आहे. आता हे पुण्यात तर का नाही पाचशे रुपयाचं खाली खलबत्ता जात नाही.
हा. हम्म. होय.
हम्म.
बरं, केवढ्याला देणार मला हे?
बोला बरं.
हा, तुम्ही सांगा केवढ्याला.
बोला. पाचशे रुपये.
पाचशे होय.
हो.
होय, जमवून सांगा की.
तुम्ही बोला, सांगितले किंमत कोण देत नाही आपल्याला, बोलायचं आपण.
हा. आता पोरीसारखी की मी तुमच्या, मला सांगा की जमवून.
तुम्ही बोला, देते कमी.
बरं, बघू तर कसा आकार आणलाय, बघू दाखवा बरं.
थोडंसं आपलं पिलन करते.
बया बया, चांगलं केलं या.
हम्म.
आता ह्याला कसं वापरायचं? वापराय घेत.
ही थोडा वापरायला का नाही, थोडा तांदूळ पाणी घालायचं, सात आठ बाऱ्या चांगलं घासायचं, लगेच खर निघून जातंय.
हम्म. हम्म. होय. होय.
हम्म. खराच नाही ते.
बरं, केवढ्याला देणार?
बोला बरे, तुमच्याची भवानी करायचं बोला.
हा.
भवानीच्या पारी नाट नको.
हो. चारशे रुपयाला.
हा, साडेचारशे देऊन टाका, जाऊ दे.
हा. हा. नाही, थोडं तुमचं थोडं माझं.
अहो, साडेचारशे जाऊ दे आता, तुमच्याची भवानी करायचं, साडेचारशे देऊन टाका.
हा. हा. नाही, चारशे करा की मावशी.
नाही
बरं, चारशे पंचवीसला द्या आपला, जाऊ दे.
बरं, आणा बरे पैसे काढ, ओटीचं बाजरी घाला.
हा. होय.
हा, ओटी बिगर देत नाही आम्ही.
हो का, द्यावं लागतं.
शिदा आहे, हा शिदा असतं, शिदा घ्यायलाच लागत.
होय.
आता काय नाही, हळकूड थोडं खोबरं असलं तर कोण नारळ देतं, कोण खोबऱ्याचा तुकडा देतं.
शिद्यात काय काय असतं? होय. होय.
हम्म.
हम्म. किती हो मावशी, तुम्ही तर बांगड्याही भरल्यात हो.
हा, लग्न होतं बाच्याच्या पोराचं.
हम्म. आणि एवढ्या बांगड्यांनी असं काम करायला अडचण होत नाही?
नाही नाही, सवय आपल्याला, लय बांगड्या भरतो आम्ही.
होय. होय, पहिल्यापासून ना?
हम्म. हम्म. नाही, लग्न करायलाच,
होय. बरं बरं, दा ते आपल्याला घ्यायचंय, ते आजीकडून घ्या आपल्याला.
लग्न करायला.
घेऊ आपण. हे पण आहे ना त्याच्याबरोबर?
हम्म.
हे असलंच लागतं का लोखंडी बी लागतं?
नाही नाही, लोखंडी काय उपयोग नाही, हे चांगलं.
हा का, दगडाचं?
हम्म. दगडाचं बघा तुम्ही, मिरचा ही खाऊन बघा, वांग्याचं भरीत खावा.
हा का?
हम्म. वांग भाजायचं आणि लसूण घालायचं जास्ती, आणि येडाकडे टेचायचं, आळ्या बिळ्या बघून कडा टेचायचं.
हा. हा. होय.
हम्म.
नाही मी.
मिरच्यासाठी पुण्यात लय घेते ती.
आणि आजकाल माणसं ते ह्याचं वापरतात ते तसला लोखंडी.
काय उपयोग नाही लोखंडाचा. आता तर लोखंडाचं काय काय लोकला ही भेटलं ना ती हेच वापरतात, लोखंडाचं वापरतच नाहीत आता.
हं. हा. होय. तुमची बाहेर पण लोक नेतात ना होय?
लय नेते ती पाक पुण्या पुण्यापुत्र जात हिथनं माल.
होय. होय.
आता त्या दिवशी मुंबईला ते नाही चांदर चौकाटात रामदास म्हणून आहे बघा, त्यांच्या मंडळाने एक पाटा नेलं, एक दगड नेलं, चौरंग खलबतं नेलं.
हा हा. हा. होय.
हं.
हं.
तिकडं पाक मुंबईला गेलं ते, मुंबईला गेलं.
होय.
हा, चांगलं मार्केटिंग होतं म्हणायला पाहिजे.
हा, लय माल खपत.
कारण आता अशी करणारी माणसं राहिली नाहीत ना, सहसा मशिनीवरच करतात ना, तुम्ही हाताने करता ना सगळं.
हा, हातानेच हातानेच कला असते.
त्याचं अजून थोडा आकार देताय काय त्याला?
नाही, ते आता खोल केलंय ना, ते चांगलं जाते की आता.
एकसारखं करायचं का त्याला?
एकसारखं करायचं, दिलं तर चांगलं द्यावं.
होय. हा, तेवढं आहे.
हम्म, आपलं काम.
माणसाने परत मागितलं पाहिजे.
हा, <laughs> असं असतं आपलं.
कला भारी हो तुमची बरं का.
हा
खरंच कलेशिवाय नाही माणूस बरं का.
हा ना, मरत नाही माणूस, पोटाला मरत नाही.
हम्म. हम्म, कले ना, हा कला असली का नाही पोटाला मरत नाही.
<laughs> हा, पोटाला मरत नाही, असं असतं.
आमच्याकडे तर काहीच कला नाही, कसं काय हो?
<laughs> आ, गुरांचं कला आहे की तुमच्यात.
हं? हा, गुळांची आहे.
<laughs> अहो, गुरांचं कला आहे नाही कसं. आता तुमचं खुरपण आम्हाला येईल का सांगा बरे.
भारी दिला बाबा आकार तुम्ही बसल्या बसल्या.
हम्म.
डोळ्यात उडतंय दादा ती, डोळ्यात उडतंय ती मावशी. घ्यावं आता थोडं त्या ह्याच्यापाशी, खलबत्यापाशी. हे आहे का चांगलं? ह्याला नाही काय आकार बिकार द्यायचा?
नाही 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 नाही, चांगलं आहे ते. आता तुम्हाला घासून दाखवते की.
हं. हा का?
हम्म. चांगलं खलबा वर काय
हा.
घासलं ना एकसारखं होतंय ते.
होय.
हम्म.
हं, छान झालं. नाही, लाईट बीट गेली अचानक तर बरं पडतं ना.
अहो, लागतंयच, लाईट गेलं लागतं शेंगदाणा ही वाटायला.
हा, तेच. अहो, मी आणलं लोखंडाचं एवढं एवढंसं आणलं, हे कुठं पान सुपारी कुटायसारखं आणलं मी.
आणि भाज्या. हो हो, ते नाही अं, भाज्या मेथीचं शेपूचं पाहिजे एवढ्या कुठून घाला की किती भारी लागत बघा तुम्ही.
<laughs> हा हा हा
ते मिस्कर मधलं आबाड दोबाड, ते मिस्कर मधलं काय चव लागत नाही ताई.
हा, तेच काय आबाड दोबाड घातल्या व्हायचं. हम्म हम्म
तुम्ही पाट्याला मटण मासा असलं ना, पाट्यालाच खायचं.
हम्म. हा ना.
खरंच तर चांगलं आहे, मग काय नाही उपयोग.
हम्म. एवढा उल्हास नको वाटायचा कुठे आम्हाला सगळं आयतं पाहिजे.
तुम्हाला सांगते, जमा की आता शेंगदाणा तुम्ही ह्याच्याला पण वाटा आणि त्याच्याला वाटा, ह्याच्याला तेल निघतं, त्याच्याला नुसतं खाकाना.
हम्म. हो, तेल नाही निघत नुसतं असं बागराट बागराट होतं होतोय हा.
मग जातं का नाही निघून? मग काय उपयोग आहे त्याचं खाण्यात?
नाही नाही, काय नाही काय नाही.
खाण्यात अर्थच नाही. तो असं काहीतरी घ्यायचं, असं घासायचं, लगे पिल्यानं होतंय ते, अजात राहत नाही ते.
हा हा. होय.
हं, असं घासायचं, असं घासायचं.
तुम्ही ओकेच करून देताय. हम्म.
हं, परत आला तर ओळख ठेवा.
आय, आता ओळख म्हणजे तुमच्याकडून जाता घेतलं म्हणून तर ओळख ठेवली मावशी.
<laughs> हो मग.
ओळख ठेवा कसं, आपण ओळख ठेवणारी माणसं या.
हम्म.
नाही.
Namo pita, namo pita, namo pita.
हम्म. बस.
Buka. Ayo.